सोलापूर जिल्ह्यातील madha loksabha मतदारसंघातील सांगोला तालुक्यात बागलवाडी इथं युवकानं ईव्हीएम मशीन पेटवली. जळालेल्या ईव्हीएममध्ये चारशे दहा मतं असून ही मतं सुरक्षित आहेत. मतांची साठवणूक कंट्रोल युनिटमध्ये होती. त्या युवकानं बॅलेट युनिट जाळले. निवडणूक कर्मचाऱ्यांनी पाणी टाकून ही आग नष्ट केली. दुसरे मतदान यंत्र जोडून बागलवाडीतील मतदान प्रक्रिया पूर्ण केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली. madha loksabha मतदारसंघातील करमाळा शहरातील नगरपरिषद शाळा क्रमांक दोन येथील मतदान केंद्रावर एका तरुणानं सायंकाळी पाचच्या सुमारास मतदानाला आल्यानंतर ईव्हीएम मशीन व व्हीव्हीपॅट मशीन हातोडीनं फोडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये व्हीव्हीपॅट मशीनचे नुकसान झालं असून कंट्रोल युनिट व बॅलेट युनिट सुरक्षित आहेत. त्या युवकाला पोलिसांच्या ताब्यात दिलं असून या दोन्ही घटनेतील व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांची तपासणी करणं शक्य होत नाही, त्यामुळे मतदानाचा टक्का घसरण्याची शक्यता आहे. या लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम फोडण्याचा व जाळण्याचा प्रयत्न झाला. आगामी विधानसभा निवडणुकीत अशा घटना घडू नयेत यासाठी विशेष खबरदारी घेतली जाईल. काय उपाययोजना कराव्यात, मतदानाला आलेल्या मतदारांची तपासणी करावी का, याबाबत आम्ही चाचपणी करणार आहोत. सोलापूर मतदारसंघातील मनगोळी, भैरववाडी या दोन गावांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकला. या गावात काही अपवाद वगळता मतदान झालं नाही. या गावातील मतदारांनी मतदान करावं यासाठी आम्ही तलाठ्यांच्या माध्यमातून प्रयत्न केला असल्याचं जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितलं. या गावांचा प्रश्न विधानसभा निवडणुकीपूर्वी सोडवला जाणार असल्याची माहितीही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. बागलवाडी इथं ईव्हीएम जाळण्याचा प्रयत्न झाल्यानंतर त्या ठिकाणी नवीन मतदान यंत्राच्या माध्यमातून उर्वरित मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. नवीन यंत्र जोडल्यानंतर आवश्यक ती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. मतमोजणी करताना जाळण्याचा प्रयत्न झालेल्या मतदान यंत्रातील मतांची मोजणी केली जाणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीसचे अपडेट्स किंवा निकाल पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.